डॉक्टर, मला कोणीतरी सांगितलं की माझी वातप्रकृती आहे, हे कसं ओळखायचं?
अ, पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर म्हणजे वैद्य हे नाडी परीक्षण करून तर ठरवतातच की तुमची प्रकृती कुठली आहे. पण बेसिकली कसं असतं, वात प्रकृतीची व्यक्ती म्हटली ना की त्यांना कधी शांत बसताच येत नाही. ते काहीतरी चाळे नक्की करत असतात आणि ते खूप चंचल असतात. त्यांना एक तर ते दिसायला खूप बारीक असतात, म्हणजे ते कितीही खाऊ देत पण ते नेहमी बारीक राहतात. म्हणजे त्यांना स- सगळेजण प्रश्न विचारतात, अरे तू एवढा खातोस पण तुझं वजन कसं नाही वाढत? सो ते वात प्रकृतीवाले असतात. त्यांची ग्रास्पिंग पॉवर ही खूप सुंदर असते, पण त्यांना जर ही काही ग्रास केलं असेल तर ते लक्षात खूप उशिरापर्यंत राहत नाहीत आणि ते लवकर विसरत असतात. तर असे हे वातप्रकृतीवाले लोक असतात आणि त्यांच्यामध्ये हे दिसून येतं की ते अ, नेहमी चंचल आणि मनात काही ना काहीतरी ओव्हर थिंकिंग त्यांचं चालूच असतं. म्हणजे ते असे शांत बसलेत एका जागी असं कधीच दिसत नाही. अ, त्यांची जी प्रकृती असते ती मध्यम असते, रुक्ष असते. त्यांची त्वचा ही जी असते ती रुक्ष असते, तसेच केस सुद्धा रुक्ष असतात. त्यांना वाताचा रुक्ष हा गुणधर्म असतो आणि वात प्रकृतीवाल्यांनाच मेनली बॉडी पेन किंवा वाताशी रिलेटेड जे काही डिसिजेस असतात ते वात प्रकृतीवाल्यांनाच जास्त करून दिसत असतात आणि त्याच्यावर वेळेवर कंट्रोल करणं गरजेचं असतं. तर अशा प्रकृतीवाल्यांनी एकदा तरी नाडी परीक्षण करून आपल्या शरीरात जर वात वाढला आहे तर तो कसा कंट्रोल करता येईल हे जाणणं गरजेचं आहे.